महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांचा उमेदवारी दाखल करण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीषजी दळवी आपल्यासोबत आहेत. मनीषजी, काय सांगाल, संपूर्ण रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महायुतीचे कार्यकर्ते इथे एकवटले, इथं हजारोंचा जनसमुदाय दिसतोय, काय सांगाल?
आज राणे साहेबांचा हा उमेदवारी अर्ज सादर करण्यासाठी दोन्ही जिल्ह्यातनं हजारो कार्यकर्ते या ठिकाणी महायुतीचे आलेले आहेत आणि एवढा उत्साह बघितल्यानंतर आजच आमचा महाविजय झालेला आहे. जवळपास दोन अडीच लाखापेक्षा जास्त मताधिक्य घेऊन ही सीट विजयी होईल आणि राणेसाहेब खासदार म्हणून या लोकसभेमध्ये उद्या चार तारखेच्या रिझल्टमध्ये
कोकण जिल्ह्यामध्ये बघितलं आपण तर राणे
राणे साहेबांना यावेळी मिळणारं मताधिक्य बघितल्यानंतर सिंधुदुर्गाचं प्रेम जे आहे ते राणे साहेबांवरचं प्रेम सिंधुदुर्गाचं यावेळच्या मतदानातून आपल्याला पाहायला मिळणार.
बघितलं तर इथं संपूर्ण सहकार चळवळीतले कार्यकर्ते जे आहेत ते एकवटलेले आहेत आणि राणेंचा विजय हा पक्का आहे. केवळ विजय नव्हे तर महाविजय जो असेल तो चार जूनला नोंद होईल अशी प्रतिक्रिया सिंधुदुर्ग जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी यांनी व्यक्त केलेली आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, आपला सिंधुदुर्ग news, रत्नागिरी.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.